आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आधुनिक डिजिटल युगांच्या गरजानुसार मध्य रेल्वेनं आपली मालवाहतूक कार्यप्रणाली पूर्णपणे डिजिटल स्वरूपात बदलली असून मॅन्युअल प्रक्रियेची जागा FOISनं घेतली आहे. हे एक अत्याधुनिक सॉफ्टवेअर असून यात सर्व माल संबंधित प्रक्रिया डिजिटल झाल्यानं ग्राहकांना झटपट आणि सुविधायुक्त सेवा प्रदान करणं शक्य झालं आहे. शहरातील विविध क्षेत्रातील नागरिकांना मेट्रोच्या कार्यप्रणालीसंबंधी सविस्तर माहिती मिळावी या उद्देशानं नागपूर मेट्रोनं सातत्यानं मेट्रो संवाद उपक्रम राबवला आहे. याचाच एक भाग म्हणून मेट्रोतर्फे नुकतेच आदर्श विद्यामंदिर तसंच दळवी नर्सिंग महाविद्यालय आणि रुग्णालय इथं मेट्रो संवाद उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभागाच्या नागपूरस्थित वस्त्रोद्योग आयुक्तालयानं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय वस्त्रोद्योग विणकरांना बक्षीस योजना 2023-24चा निकाल आज जाहीर करण्यात आला. एकूण 5 पारंपरिक क्षेत्रातील प्रत्येक वाणातून पहिले 3 क्रमांक काढण्यात आले. 8 ऑगस्ट रोजी हातमाग दिनी हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून यात नागपूरच्या 3 विणकरांनी बाजी मारली आहे. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात प्रलंबित विभागातील ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत जिल्हानिहाय प्रकरणे निकाली काढण्याचे निर्देश आज विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी प्रशासनाला दिलेत. विभागीय आयुक्त कार्यालयात बिदरी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित विभागीय दक्षता आणि नियंत्रण समितीच्या बैठकीमध्ये नागपूर जिल्हा निहाय गुन्हे, पोलीस तपासावर असलेले गुन्हे आणि न्यायालयात प्रलंबित असलेल्या गुन्ह्यांबाबत आढावा घेण्यात आला. त्यावेळी त्यांनी या सूचना केल्या. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील विद्यार्थी विकास विभाग आणि कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागीय आयुक्तालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या 3 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता विद्यापीठ परिसरातील AV theatre इथं भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. झाडीपट्टीचा जिल्हा म्हणून भंडारा जिल्ह्यातील वृद्ध कलाकारांसाठी पेन्शन योजना सरकारनं लागू केली असून गत 4 वर्षांपासून जिल्हा निवड समितीच गठीत न झाल्यानं ते पेन्शनपासून वंचित आहेत. या योजनेसाठी तत्काळ जिल्हा निवड समिती गठीत करावी या मागणीला घेऊन प्रबोधनकार कला साहित्य संघटनेतर्फे संगीतमय आंदोलन करण्यात आलं. तसंच विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.